गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. इथे सकाळी सकाळी बघा मुलाचा डबा भरते मी. 7 वाजले होते, 7 सव्वा 7 झाले होते. मिठाची मटकी केलेली आहे, चपाती केली आहे, त्याचा टिफिन बांधून दिला आणि पुढच्या कामाला लागले. डबा दिला, मुलं गेली शाळेत. बघा, हा रोज असा पाऊस चालूच आहे. कसा दसरा काढायचा आणि कसा नाही. रोज संध्याकाळी, सकाळी, दुपारी असं जरा उघडलं म्हणेपर्यंत येतेच, असं जरा आभाळ नाही उघडलं म्हणेपर्यंत. आत्ता जरा दिसायला लागले उन्हाचा ताव, असं वाटायला लागलं ऊन पडेल. हे परवाच्या दिवशी पिळून टाकलेले कपडे होते, हे धुतले आणि पाऊस सुरू झाला होता. 3 दिवस कसे बसे उलते पालते करून सुकवले होते, पण वास यायला लागला होता ना, एवढा वास यायला लागला होता की ते घरात ठेवलं तरीसुद्धा असं घरात जाऊ वाटत नव्हतं. तरी पण सुकले होते, पण वास येतच होता. कसे तरी हडकले होते फॅनखाली वगैरे, पण खूप घाण वास येत होता. म्हटलं बाकीचे कपडे काढायचे राहू दे, हा हे रोजचे पाय पुसणे वगैरे डेलीचे कपडे धुवून टाकलेत, पण हे ब्लाऊज मात्र परत एकदा आज पाण्यातनं काढलेत. आत्ताचं बघा कम्फर्टमधनं, कम्फर्टची बॉटल ह्याच्यातनं कम्फर्टमधनं परत एकदा सगळे बाकीचे आतले काढायचे कपडे राहू देत म्हटलं, जास्तीचे धुवायचे, पण हा हे तरी वास यायला लागला आहे. हे आता काय नाही, ब्लाऊज हडकून जातील आता, पाणी गळले, अर्धा एक तासभर ऊन दिसायला लागले पडेल असं, त्याच्यामुळं सुकून जातील. काय करायचं काय कळेना. म्हणजे एक्स्ट्राचे कपडे खूप असं काढतात भरपूर, आतलं वगैरे हे ते ते राहू दे, पण वरचे वरचे तरी धुवून टाकायला आलं पाहिजे ना, अंथरूण पांघरून टॉवेलं वगैरे, रोजचे कपडे भांडी वगैरे तरी घासायला. या निमित्तानेच घर साफ होतं एकतर दसऱ्याच्या, एरवी काय होत नाही. बघा एवढ्या रश्या बांधलेल्या आहेत आले पण ह्याच्यावर टाकायचं काय सुकायला. पोरं म्हणतात पावसात भिजायसाठी कपडे रश्या बांधल्यात वाटतं आईने. 2 दिवस झालं बांधून ठेवलं, ऊन पडेल ऊन पडेल, पसरून आपलं पटकन टाकलं की 1-2 दिवसात होऊन जातील सगळे कपडे. म्हणून अशा मोठ्या मोठ्या 4 रश्या बांधल्यात बघा, इकडून 2 गेले आणि इकडून अशा 2 गेल्यात वरती. अशा इकडं त्या खांबापासून ते झाडापर्यंत इकडच्या अशा 2 बांधल्यात आणि परत त्या इकडच्या आंब्याच्या झाडापासून बेलाच्या झाडापर्यंत अशा 2 बांधल्यात. आणि रोजच्या नॉर्मली 2 आहेत त्या आहेतच. ही एक आहे नॉर्मल रोजची आणि इथे एक आहे, ही एक तार आहे आपली रोजची. तिथे असूनच्या असून इथे एक आहेच खिडकीच्या खाली आणि इथं पण एक आहे वरती, वरच्या वरती कट्ट्यावर घालायचे असेल तर इथं घालत असते रोजचे कपडे वगैरे नॉर्मली. इथं एक आहे, जागा भरपूर आहे, रश्या पण बांधायला भरपूर आहे, कपडे सुकायला. वरती स्लॅब पूर्ण मोकळा आहे चारी बाजूनी आणि स्लॅबच्या वरती पण बांबू वगैरे ठेवले, सळ्या ठेवल्या, दोन्ही बाजूला रश्या बांधल्या, तर तिथं पण भरपूर जागा आहे. ह्या पत्र्याच्या ह्या रूमवरती पण आहे, ह्या पत्र्यांवरती या कडेने साईडने भिंतीने वगैरे सोडले ना वाकळा वगैरे छोटे कपडे, तर ह्या पण ऊन पडल्यावर ह्या कपड्याच्या चारी बाजूने पण भरपूर कपडे मावतात पत्र्याच्या शेडवर ह्या टाकल्या रूमवर. पण ऊनच नाही तर काय करायचं, जागा भरपूर असून तर सगळेच भरपूर जागा आहे, भरपूर सगळे कपडे धुवून आणून टाकायचे आणि पावसात भिजवायचे, असं काम आहे. त्यामुळे कसं आहे, ते म्हणतात ना, दसरा आलं की जागा पाहिजे, जागा पाहिजे कपडे सुकायला. मे महिना आला की उन्हाळी सामान करण्यासाठी भरपूर जागा पाहिजे, जागा पाहिजे. मग उन्हाळी सामान वगैरे तयार करायला तो ऊन पडायला पाहिजे, टेरेसवर जागा पाहिजे, वाळवण घालण्यासाठी जागा पाहिजे आहे असं म्हणतात. उन्हाळ्या दिवसात मसाला वगैरे करायला किंवा बाकीचे पण पापड वगैरे घालण्यासाठी. दसरा आला की कपडे धुण्यासाठी, सुकायला टाकण्यात. पण आता भरपूर जागा आहे कपडे धुण्यासाठी, सुकायला टाकण्यासाठी, एवढं मोठं अंगण आहे सगळं, पण पाऊसच आहे. काय बघू आता, अजून आहेत. आज सोमवार आहे, पुढच्या सोमवारपर्यंत 8 दिवस आहेत, 7-8 दिवस. तोपर्यंत कधी उघडते कधी नाही बघून धुवून टाकायचे. तसं बरंचसं घरातलं काम झालेलं आहे. वरचं वरचं मी काल ट्रॉफ्या वगैरे पोरांच्या सगळं पुसून ठेवलं. हॉल झालं, मी तुम्हाला दाखवेन परत हॉल झालेला. पण ते सगळं झाडून झोटकून पुसून काढून सगळं व्यवस्थित नीटनेटकं ठेवणं, स्वच्छते तर आतल्यात केलेलंच आहे. पण मेन म्हणजे आता ह्या दिवसांमध्ये कपडे धुवून टाकणे असतात, मोठं अंथरूण पांघरूण वगैरे सगळं स्वच्छता, तर तेच धुवायला येत नाही. हा बाकी साड्या आहे किंवा कधी न घातलेले कपडे आतले असे नाही धुतले तर चालतील, पण वरचे वरचे जे रोज वापरातले आहेत ते तर धुवून टाकायला लागतात ना. अंथरूण पांघरूण धुवायचं बरेचसे दिवस झाले, दसऱ्यात धुवायचं आहे, दसऱ्यात धुवायचं, मग तसेच राहिले असतात. ते तर स्वच्छपैकी पिळून टाकलं पाहिजे. त्याच्यासाठी तरी 1-2 दिवस ऊन पडावं देवा. आता आई अंबाबाईलाच काळजी. भांडी वगैरे काय आतल्यात सुकून जातात, भांड्याचं आज काढलंच आहे बघा. काल जाऊन पोरांनी वरती कोटमाळा स्वच्छ करून दिला मला. सकाळी सकाळी भाजी चपाती केली, पोरं डबा घेऊन गेले. आत्ताही भांडी घासून ठेवले तेवढी, आणि दुपारनंतर आता चपाती किंवा बाकीची भाजी करणार बघा. आमटी भाजी केली, मिठाची मटकी डबा दिला, पोरं शाळेला गेले. काल जाऊन पोरांनी वरती हे पावसाचं पाणी साठवलं, मी मध्येच पितळेची भांडी घासून ठेवली होती. भरपूर अशी पावसाचं पाण्यात ऊन पडलं होतं, घासून सुकवून ठेवली होती. 8-10 दिवस झाले ती वरती लावले. सगळं कोटमाळा स्वच्छ बघा, कलर दिल्यासारखं वाटायला लागलं, एकदम फ्रेश. सगळं घासून पोराने धुवून ठेवून आले. ते 2 डबे घासून पण वरती सुकवून पालथे घातलेत मी ठेवलेत. तो जर्मनचा डबा घासायचा राहिला आहे तो टोपाने, ते त्याच्यात धान्य आहे. मग हे डबे घासले की पुसून वगैरे ते त्याच्यात वतणार आणि ते खाली घेणार आहे. तर दळण वगैरे दळून आणलेलं आहे, हे भरपूर लावून सोडले. सगळं सामान स्वच्छ करून घेऊन दिलं. आता हा आज कोपरा एवढा देवघराचा फ्रीज आणि हे साफ करून घ्यावं म्हटलं. ऊन अजून तर काय पडलेलं नाही. हा हे कपडे तेवढे सुकू देत, तेवढे ब्लाऊज तेवढे सुकले तरी बाद झालं. ते सुकले की हे देवघराचं पूर्ण असं ओल्या कपड्याने भिंती सगळ्या पुसून काढून स्वच्छपैकी सामान सगळं पुसापुशी डबे वगैरे करून ते देवाचं साहित्य सगळं घासून धुवून पुसून लावून टाकते फ्रीज आणि ते. आज तेवढं जरी झालं तरी असं भरपूर झालं सगळं, म्हणजे दसरा झाल्यातच जमाय. ती एक आणि ही एक भिंत अशी ओल्या कपड्याने पुसून झाडून झटकून काढून घेतली ना, मग बरंचसं हे झाल्यासारखं आहे. मग ह्याला एवढं काय वेळ लागत नाही, हे काय अर्ध्या एक तासाचं काम. या भिंतींना पाणी मारून सगळं हे निरम्याच्या पाण्यातनं याने किचनचा एवढा कोपरा घासून काढला की तो होऊन जातो एका दिवसात.
आज तरी बऱ्यापैकी विचार आहे, ऊन पडलं असं वाटायला लागले. वातावरण जर निवळलं, ऊन पडलं तर हा कोपरा आणि ही तर भांडी आहे तसे बघा बाथरूममध्ये पण आत्ताच भांडी ठेवलेत. कपडे धुवून बाहेर गेले मी. हे डबे इथं आणून ठेवलेत. हे वरती असतात स्टोरेजमधले डबे. आता हे दसरा दिवाळीतच लागतात, त्यामुळे मी घासून वरच ठेवून टाकत असते एका ते. ते गेल्या दसऱ्यात ते एका ते घालून ठेवले होते घासून, तसे आजच काढलेत. आता हे घासून धुवून पुसून वरती ठेवून टाकते, दिवाळीत काढायला येतात मग आपल्याला फराळीचं वगैरे भरून ठेवायला. आता ऊन पडलं तर आहे आज जरा थोडं काहीतरी कपडे धुवून टाकेन, नाहीतर हा हे ब्लाऊज कसे तरी सुकवायचे. त्या तरी बघा आबाळ येतं आहे आणि असं होतं आहे, आबाळ येतं आहे, जरासं ऊन पडल्यासारखं होतं आहे. चालतंय काय, जरा हवा जरी आली खेळले तरीसुद्धा सुकून जातील. बघू आता दिवसभर काय काय होतं. आणि काल हॉल मी तिकडचा आवरला तर दाखवतेच मी तुम्हाला. हे डबे वगैरे घासून ठेवल्यानंतर किंवा हॉल झाल्यानंतर पुन्हा एकदा दाखवते.